हाय हॅलो नमस्कार मंडळी, स्नेहलता संदीप या चॅनलमध्ये मी स्नेहलता तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर हा व्हिडिओ गणपतीमधलाच आहे. गणपतीच्या दिवसांमध्ये एक गोष्ट नवीन आमच्या घरात आलेली आहे, तर ती काय आहे ते बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागेल. आम्ही इलेक्ट्रिक्सच्या दुकानात आलेलो आहोत. तिथे टी व्ही, वॉशिंग मशीन, शिलाई मशीन, ॲक्वागार्ड, त्यानंतर इलेक्ट्रिकचे स्पीकर वगैरे, म्हणजे इलेक्ट्रिकच्या सगळ्याच वस्तू तिथे आहेत. पण आम्ही नक्की काय घेण्यासाठी आलेलो आहोत तर शिवमची शाळा, पहिली गोष्ट म्हणजे तर शिवमची शाळा, आणि त्यामुळेच मी पूर्ण दिवसभर घरातून बाहेर असते. त्यामुळे सगळीच कामं करायला वेळ मिळतो असं नाही, पण सगळीच कामं करावी तर लागतातच. म्हणून एक जुनी वॉशिंग मशीन मला माझ्या बहिणीने दिलेली होती, पण आता ती वर्किंगमध्ये नाही आहे, म्हणजे ती काम चांगलं करत नाही आहे. तर मग मदत म्हणून फक्त मी फक्त शिवमच्या बाबांना एकदाच म्हटलेले की वॉशिंग मशीन चांगलं काम करत नाही आहे, तर मला वॉशिंग मशीन घेऊन देता का? तर आज मी त्यांना म्हटले आणि दुसऱ्या दिवशी ते लगेच तयार झाले आणि आम्ही दुकानात गेलो. फायनली नवीन वॉशिंग मशीन आलेली आहे. तर ती कोणती घेतली, काय घेतली ते मी तुम्हाला पुढे सांगतेच, पण त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तर आम्ही इथे गेलेलो, तिथे सगळ्याच गोष्टी अवेलेबल होत्या. फ्रंट लोड आणि टॉप लोडमध्ये मला टॉप लोडचीच मशीन जास्त आवडते, मला फ्रंट लोड मशीन आवडत नाही, कारण तिला स्पेस खूप जास्त प्रमाणात लागतो असं मला वाटतं. खरं तर मी फायदे वगैरे बघितले नव्हते, पण टॉप लोडची मशीन मी यूज केलेली होती आणि तीच मला यूज करण्यामध्ये सोपी पडू शकते या हिशोबाने मी मशीन घेतलेली आहे, आत्ताची घेतलेली आहे ती. तर इथे शिवमचं चालू होतं की ही मशीन घ्यायची का ती मशीन घ्यायची, कोणती मशीन घ्यायची, कोणती छान असेल वगैरे वगैरे. तर आम्ही मशीन घेताना ही मशीन घेतलेली आहे, व्हर्लपूलची आहे. तर दादांच्या शुभ हस्ते आम्ही वॉशिंग मशीनचं ओपनिंग केलं असं म्हणू शकताय तुम्ही. गणपतीमध्ये घेतलेली एक आठवण किंवा या घरात आल्यानंतर इलेक्ट्रिकमध्ये काहीतरी वस्तू घेतली आम्ही पहिल्यांदा.
इथे तुम्हाला दिसते stain wash royal plus magic प्लसमध्ये ही वॉशिंग मशीन घेतलेली आहे. तर एखादी गोष्ट आपण जेव्हा नवीन घरात घेतो तर त्यावेळेस सगळ्यात आधी म्हणजे ती कोणतीही बेसिक गोष्ट असू दे, छोटी मोठी कोणती असू दे, तर आपल्याकडे सगळ्यात पहिली पद्धत असते ती तिची पूजा, ते सगळं. तर त्यासाठी मी माझ्या मैत्रिणींना बोलवलं होतं. पण सोसायटीमध्ये गणपती असल्यामुळे आधी गणपतीची आरती वगैरे आम्ही केली आणि त्यानंतर मग मशीनची पूजा वगैरे करून घेतली. इथे शिवमचे बाबा मशीन कोणती आहे काय ते सगळं त्यांना सांगत होते. त्यानंतर आम्ही खाली आरतीला गेलो होतो. तर शिवम मागच्या वर्षीपेक्षा ह्या वर्षी खरंच खूप छान काही गोष्टी करतोय. मस्त टाळी वाजवत वाजवत पाय हलवत होता तो आणि ते मॅच होतं, म्हणजे जसं तो डान्स करतोय आरती करता करता. तर आज भारतीताईची आरती होती. तर आरती वगैरे झाल्यानंतर आम्ही वरती आलो. त्यानंतर सगळ्यात आधी मी पूजा करून घेतली, स्वस्तिक काढून घेतलं. तुम्ही जेव्हा घरात कोणतीही गोष्ट घेतात, कोणतीही वस्तू घेतात, तेव्हा स्वस्तिक काढून स्वस्तिकच्या बाजूला दोन दोन दोन्ही साईडला रेषा आणि पाच रेषा ओढून घ्यायच्या असतात. हे कंपल्सरी असतं, कारण ही गोष्ट करणं शुभ आहे असं मला वाटतं. त्यानंतर माझ्या बाकीच्या मैत्रिणीही पूजेसाठी आल्या. मला पर्सनली असं वाटतं, जेव्हा तुम्ही एखाद्याच्या आनंदात सहभागी होतात तेव्हा त्या व्यक्तीचा आनंद दुप्पट झालेला असतो. त्यामुळे जेव्हाही कोणी तुम्हाला काही गोष्टींसाठी सहभागी होण्यासाठी बोलवत असेल तर त्यावेळेस तुम्ही आवर्जून जावं. तर वॉशिंग मशीन तुम्हाला कशी वाटली आहे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.
त्यानंतर माझ्या सगळ्या मैत्रिणी येऊन पूजा करून गेल्या. त्याच्यात एक पूजा पण आहे जी पूजा करायला आली आहे. ही ही पूजा आहे. जर तुम्हाला माझा आजचा छोटासा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून मला तुमचा तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. म्हणजे मला व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहनसुद्धा मिळतं. आणि कधी कधी बऱ्याचदा असं होतं की व्हिडिओ शूट केलेले असतात पण टाकले जात नाहीत वेळेअभावी. पण जसा जसा वेळ मिळतो तसा मी व्हिडिओ अपलोड करण्याचा प्रयत्न करते. तर सबस्क्राईबसुद्धा आवर्जून करा. बरेच जण व्हिडिओ बघतात पण सबस्क्राईब केलेलं नसतं. तर माझा आजचा छोटासा व्हिडिओ कसा वाटला हे आवर्जून मला सांगा. त्यानंतर दुसऱ्या दिवशी आम्ही फिटिंग वगैरे करून घेतलं, सर्व्हिसवाले आले होते त्यांच्याकडनं. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन, पण त्यासाठी तुम्हाला सबस्क्राईब करायला लागतं आहे हां. तर सबस्क्राईब करा आणि शेअरसुद्धा जास्तीत जास्त करा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.